नमस्कार. सध्या गाजत असलेल्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे, पंकजला कॅनडामध्ये जॉब मिळणार आहे, पण तो जॉब शंभर टक्के मिळण्यासाठी त्याला आधी चौदा लाख रुपये भरायला लागणार आहेत. पण नेमके चौदा लाख रुपये आणायचे कुठून हा प्रश्न त्याच्या मनात उत्पन्न झालेला असतो. तो सगळं काही निरूपाला सांगतो. निरूपा म्हणत असते, बबड्या काळजी करू नकोस तू, तुला जर कॅनडामध्ये जॉब मिळणार असेल आणि तिकडे पॅकेजसुद्धा लाखोचं असेल तर आपल्याला काही ना काही करावंच लागेल. हे वाक्य ऐकल्यावर सुधाकर म्हणत असतात, निरूपा अगं काय बोलतेस तू हे, तुझं तुला तरी कळतंय का? चौदा हजार रुपये नाही आहेत आणि चौदा लाख जमवण्याची तू गोष्ट करतेस. त्यावेळेला निरूपा म्हणत असते, तुमच्याने ना तर काहीच होणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, ए निरूपा काय बोलतेस तू, बापाचे पस्तीस लाख रुपये घेऊन पळून गेला तुझा बबड्या, अजूनही त्यातला एक पैसाही त्याने परत केलेला नाहीये. सांग मला, माझ्या बापाचे पस्तीस लाख रुपये तो घेऊन गेला आणि आता माझ्या बापाला टोमणा मारतेस तू. त्यावेळेला निरूपा सत्याला म्हणत असते, ए गप्प बसा पनवती, मध्ये बोलू नकोस, तो काय फक्त तुझा बाप नाहीये, तो माझ्या बबड्याचा सुद्धा बाप आहे. त्यावर मात्र आता थेट बबड्या म्हणजेच पंकज म्हणत असतो, हो ना मम्मा, या सत्याला ना माझ्या कर्तृत्वाची कदरच नाहीये. आणि काय हो पप्पा, तुम्ही सुद्धा त्या सत्यालाच नेहमी सपोर्ट करता, एकदा तरी असं एक हात माझ्या पाठीवर ठेवून म्हणा की पंकज तू जे काही करशील नक्कीच चांगलंच करशील आणि मी देतो तुला चौदा लाख रुपये, असं काहीतरी बोला. त्यावेळेला पंकजला सुधाकर म्हणत असतात, तुला चौदा लाख रुपये देण्याबाबत माझा काही प्रश्न नाही आहे, पण माझ्याकडे असायला हवेत ना, माझ्याकडे होते त्यातले पैसे तूच नेलेस ना, त्या संदर्भातही अजून मी तुझ्याशी काही बोलत नाही आहे. त्यावेळेला निरूपा म्हणत असते, अहो गप्प बसाओ, तुमचे पस्तीस लाख रुपये मी तो परत करेल, पण त्याला आता चौदा लाखाची गरज आहे, त्याच्याबद्दल काही डोकं लढवा. त्यावेळेला सुधाकर म्हणत असतात, नाही नाही निरूपा, मी त्याच्याबद्दल काही डोकं लढवू शकत नाही. आणि अशातच सुधाकर थेट तिथून आतल्या बेडरूममध्ये जातात. इकडे आपण पाहतोय आता सत्या मीराला म्हणत असतो, धुमकेतू, ही निरूपा आणि हा बबड्या काय ते दोघं बघून घेतील, आपल्याला या मॅटरमध्ये नाही पडायचं आहे. त्यावेळेला मीरा म्हणत असते, मी तर चालले माझ्या फुलाच्या दुकानात. आणि लगेचच मीरा फुलाच्या दुकानात जाते. इकडे आपण पाहतोय सत्याही काही कामानिमित्त बाहेर जातो. आता तिथे फक्त तिघे जण असतात, निरूपा, हा बबड्या आणि त्याची बायको बबडी. लगेचच आता ही जी बबडी असते ती म्हणत असते, आई आता काय करायचं? पंकजला जर कॅनडामध्ये लाखोंचा पगार मिळणार असेल तर तुम्हालाच काहीतरी करावं लागेल ना? निरूपा डोकं खाजवत असते. त्याच वेळेला हा जो पंकज म्हणत असतो तो म्हणत असतो, मम्मा मम्मा बघ ना, मम्मा बघ ना, तुझ्याकडे असतील ना? त्यावेळेला निरूपा म्हणत असते, हो ना, आहे ना माझ्याकडे पैशाचं झाड, हलवलं की पडले पैसे, हलवलं की पडले पैसे, आणि तू खाली उभा राहा गोळा करायला. आणि अशातच आता पंकज म्हणत असतो, मम्मा अगं तू पण माझ्याशी असं का बोलतेस? तुला तरी माझ्यामधलं टॅलेंट दिसतं की नाही फक्त मला इतकं सांग. त्यावेळेला निरूपा म्हणत असते, अरे टॅलेंट ठेव बाजूला, चौदा लाख रुपयांची गरज आहे, येतंय का तुझं टॅलेंट इथे उपयोगी? बघ जरा डोकं लढव. त्यावेळेला पंकज म्हणत असतो, नको नको, तूच डोकं लढव. आणि अशातच आपण पाहतोय निरूपा म्हणत असते, गप्प बस, मी बघते काहीतरी. इकडे आपण पाहतोय आता पंकजला चौदा लाख रुपयांची गरज आहे आणि पंकजला जर आपण आपल्या बाजूने करायचं म्हटलं तर चौदा लाख रुपये हे त्याच्या थोबाडावर फेकले पाहिजेत, तो लगेचच आपल्या बाजूने होईल. म्हणजे काय, पंकज हा देश सोडून कॅनडाला जाईल, त्याची बायकोही गेली का इकडे हा फक्त सत्या एकमेव राहणार आहे, त्याला काय मी एकटाच नडू शकतो. फक्त राहिला प्रश्न रवीचा. रवीला घरजावई केलं का या सत्याला त्याची अवकात दाखवायला मला सोपं पडेल. त्यामुळे आता या पंकजला चौदा लाख रुपये आपण दिलेच पाहिजेत. त्यामुळे विक्रांतने थेट पंकजला एका ठिकाणी बोलवलेलं असतं. आता ज्याने बोलवलं आहे तो विक्रांतच आहे हे अजून पंकजला माहिती नसतं. पंकज चौदा लाख रुपयांचा काहीतरी बंदोबस्त होईल या आशेने त्या व्यक्तीला भेटायला गेलेला असतो. समोर विक्रांतला पाहून पंकज म्हणत असतो, तुम्ही तुम्ही बोलवले मला इकडे? त्यावेळेला विक्रांत म्हणत असतो, हो माहिती आहे मला, तुला चौदा लाखांची गरज आहे. हे वाक्य ऐकल्यावर पंकज म्हणत असतो, मग त्याच्याशी तुमचं काय घेणं देणं? त्यावर विक्रांत म्हणत असतो, चौदा लाख रुपये तुला मी देतो. हे वाक्य ऐकल्यावर पंकज एकदम लगेचच विक्रांतच्या जवळ जातो आणि पाय धरत म्हणत असतो, thank you thank you sir, खरंच माझ्यामधलं टॅलेंट फक्त दोनच व्यक्ती ओळखू शकतात. त्यावेळेला विक्रांत म्हणत असतो, दोन व्यक्ती म्हणजे कोण दोन व्यक्ती? त्यावेळेला पंकज म्हणत असतो, एक माझी मम्मा. विक्रांत लगेचच म्हणत असतो, आणि दुसरा व्यक्ती? त्यावेळेला पंकज म्हणत असतो, असं काय करताय सर, तुम्ही मला चौदा लाख रुपये द्यायला तयार झालात, याचा अर्थ तुम्हाला माझ्यात काहीतरी टॅलेंट दिसलं असेलच ना, त्याशिवाय का तुम्ही मला चौदा लाख रुपये देणार आहात? त्यावेळेला विक्रांत म्हणत असतो, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्यामध्ये कोणतं टॅलेंट आहे आणि कोणतं नाही याच्याशी मला काही घेणं देणं नाही आहे, लक्षात ठेव, चौदा लाख रुपये तुला देतोय.
एकदा का भारत सोडून गेलास पुन्हा थोबाड दाखवायचं नाही. त्यावेळेला पंकज म्हणत असतो, बस काय सर, तुम्ही फक्त चौदा लाख रुपये द्या मला, बाकी मी बघतो, तुमच्या मनासारखंच घडेल. त्यावेळेला विक्रांत आता थेट चौदा लाख रुपये पंकजला देतो आणि अशातच आता पंकज खूप खुश होऊन घराकडे आलेला असतो आणि त्याचवेळी तो आता थेट देविका समोर जातो आणि म्हणत असतो, बेबी काम झालंय आपलं, चल लवकर बॅगा भरायला घे, आपल्याला लवकरच आता कॅनडाला जायचं आहे. देविका म्हणत असते, पंकज काय डोकं बिकं फिरलं का तुझं? चौदा लाखाचा अजून बंदोबस्त झालेला नाहीये आणि तू कॅनडाला जायची स्वप्न बघतोयस? त्यावेळेला पंकज म्हणत असतो, बेबी वाटलंच मला, तूही ना मला त्या सत्यासारखीच प्रश्न विचारणार आणि त्याच्यासारखीच किंमत करणार माझी. त्यावेळेला देविका म्हणत असते, अरे तसं नाही, पण चौदा लाख रुपये हातात आल्याशिवाय आपण कसं काय पुढची प्रोसेस करणार? पंकज लगेचच आता पिशवीमध्ये आणलेले चौदा लाख रुपये देविका समोर उघड करतो आणि अशातच आता देविका ते पैसे पाहते आणि म्हणत असते, ए पंकज, अरे पैसे कुठून आणलेस तू? अरे काय चोरी बिरी केलीस का काय तू? त्यावेळेला पंकज म्हणत असतो, ए गप्प बस, काय डोकं फिरले का तुझं? असं बोलून तू माझ्यावर एखादा नको तो आरोप लावू नको हा. त्यावेळेला देविका म्हणत असते, अरे जाताना तर तू रिकामा होतास, येताना डायरेक्ट चौदा लाख रुपये घेऊन आलास तू. त्यावेळेला पंकज म्हणत असतो, तेच तर मला तुला सांगायचं आहे, माझी मम्मा आणि तो एक व्यक्ती ज्यांनी माझं टॅलेंट बरोबर ओळखलंय. त्यावेळेला देविका म्हणत असते, कोण तो व्यक्ती, कोणी दिले तुला चौदा लाख रुपये? आजच्या जमान्यात कोण असं कोणाला पैसे देतं? पंकज म्हणत असतो, आता मी सगळंच सांगत बसणार नाही, चल तू बॅगा भरायला घे. आता हे सगळं वाक्य मागून सुधाकरने ऐकलेलं असतं. सुधाकर लगेचच आता पंकज समोर येतात आणि बोलू लागतात, अय पंकज, मला तरी तुला सांगावंच लागेल, चौदा लाख रुपये तू नेमके आणलेस कुठून? त्यावर पंकज म्हणत असतो, पप्पा याच्याशी तुमचं काय घेणं देणं आहे, तुम्ही दिलेत का मला चौदा लाख रुपये? सुधाकर म्हणत असतात, पंकज मला कळलं पाहिजे तुला चौदा लाख रुपये देणारा व्यक्ती आहे तरी कोण? त्यावर पंकज म्हणत असतो, खरं तर मला ना तुमच्याशी या विषयावर बोलायचंच नाहीये, तुम्ही माझ्याशी न बोललेलं बरं. त्यावेळेला सुधाकर म्हणत असतात, पंकज एक गोष्ट लक्षात ठेव, उद्या जर तू कोणत्या प्रॉब्लेममध्ये अडकलास ना तर मात्र तुला खूप मोठा पश्चाताप होईल.
त्यावेळेला पंकज म्हणत असतो, पप्पा ते माझं मी बघून घेईन, तुम्हाला मध्ये पडायची गरज नाहीये. आता हे वाक्य ऐकल्यावर थेट मागून आलेला सत्या म्हणत असतो, ए ए बाबड्या, बापाशी उलट बोलायचं काम नाही हा, नाहीतर बाबड्या तुझा जबड्याच फोडून टाकीन. त्यावेळेला पंकज म्हणत असतो, ए सत्या, आता मी कोणालाच घाबरत नाही, तुमच्याशी आता माझं काही घेणं देणं नाहीये, मी निघालो माझा कॅनडाला. त्यावेळेला मागून निरूपा येते, ती म्हणत असते, बाबड्या कॅनडाला? पैशाचा अजून बंदोबस्त झाला नाही आणि तू कॅनडाला कसं काय जाणार? त्यावेळेला सुधाकर म्हणत असतात, निरूपा हेच तर मी तुझ्या बाबड्याला विचारतोय, त्याने चौदा लाख रुपये आणले तरी कुठून? हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, काय चौदा लाख रुपये? ए बाबड्या, चौदा लाखाचा बंदोबस्त केलास तू? त्यावेळेला हा जो बबड्या असतो तो म्हणत असतो, हो मम्मा, माझं टॅलेंट ओळखणारा तो व्यक्ती, त्याने मला चौदा लाख रुपये दिलेत. अशातच आता सत्यजित म्हणत असतो, बाप या बबड्याला चौदा लाख रुपये देणारा व्यक्ती या पृथ्वीवर आला तरी कुठून? त्यावेळेला थेट सुधाकर म्हणत असतात, सत्यजित हेच मी या पंकजला मगातपासून विचारत आहे, पण तो उत्तर देईल तर शपथ ना. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, अय बबड्या, आता जर तू एका वाक्यात उत्तर दिलं नाहीस ना तर मी एकच फटका मारीन, सगळे दात आहेत ना दात असे बाहेर पडतील. त्यावेळेला पंकज म्हणत असतो, अरे काय दादागिरी आहे ही, मी काय तुमच्या मागे आलो होतो काय? मला जर एका व्यक्तीने पैसे दिल्यानंतर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? त्यावेळी सत्या पुढे येतो आणि सानकन बाबड्याच्या कानफटात मारतो. बाबड्या चाट पडतो आणि लगेचच आता बाबड्या, मम्मा मम्मा बघ ना काहीतरी बोल. त्यावेळेला थेट सुधाकर म्हणत असतात, हे बघ निरूपा, आता तू मध्ये पडू नको. तुला जर असं वाटत असेल ना की तुझा बबड्या उद्या मोठ्या कोणत्या प्रॉब्लेममध्ये अडकू नये तर आता त्याला उत्तर द्यायला सांग. आणि लगेचच आता निरूपा म्हणत असते, सांग पंकज सांग, कुठून आणले एवढे पैसे तू? त्यावेळेला थेट पंकजने जे उत्तर दिलेलं असतं ते ऐकून सत्या आणि सुधाकर खूपच चिडतात. पंकज म्हणत असतो, हे सगळे पैसे मला रवीच्या सासऱ्याने म्हणजेच त्या विक्रांत ढवळेने दिलेत. त्यावेळेला सत्यजितने आता सानकन पंकजला आणखीन एक थोबाडीत मारत त्याच्या हातातून ते चौदा लाख रुपये घेतलेले असतात. आणि सत्या म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता बाप हे चौदा लाख रुपये ना त्या ढवळेच्या थोबाडावर नेऊन मारतो. त्यावेळेला सुधाकर म्हणत असतात, थांब सत्यजित, तू नाही तर मीही येतो तुझ्याबरोबर, चल. आणि अशातच आता सुधाकर आणि सत्यजित विक्रांत ढवळेच्या घराजवळ गेलेले असतात. आता तिथे विक्रांत ढवळे हा कुठेतरी बाहेर निघालेला असतो. लगेचच आता सुधाकरला आलेला पाहून विक्रांत ढवळेकर म्हणत असतो, आलास पुन्हा माझ्या दाराशी आलास ना, आता माझे आभार मानायला आला असशील तू की तुझ्या मुलाला कॅनडाला जायचं आहे तर त्याला मी चौदा लाख रुपये अशी भीक म्हणून दिली आहे, त्याचेच तू आभार मानायला आलायस ना? हे बघ, जास्त काय करायची गरज नाही आहे, खाली वाक, माझ्या बुटांवर तुझं नाक ठेवून घास. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट सत्यजित एका पंचमध्ये विक्रांतचं थोबाडच फोडणार असतो. पण सुधाकरने थांबवत असं म्हटलेलं असतं, थांब सत्यजित, आता या ढवळ्याला त्याची लायकी दाखवतो. आणि अशातच आता सुधाकरने थेट पुढे येत विक्रांतच्या सणसणीत थोबाडीत दिलेली असते. विक्रांत एकदम रागाने लालबुंद होतो. तो म्हणत असतो, ए, ए, सुधाकर, जास्त शहाणपणा करतोस का रे? तू माझ्यावर हात कसा उचलू शकतोस? एक तर तुझ्या त्या भिकारड्या मुलाला मी चौदा लाख रुपये भीक म्हणून दिली आहे. त्यावेळेला सुधाकरने ते चौदा लाख रुपये विक्रांतच्या थोबाडावर मारलेले असतात. सुधाकर म्हणत असतात, तुझी लायकी काय आहे ना चांगलं माहिती आहे मला. आत्तापर्यंत तुझा कधी अपमान करायचा विचारसुद्धा केला नाही, पण आज जे काही वागलायस ना तू, लक्षात ठेव, यापुढे तसा वागण्याचा विचारसुद्धा मनात आणलास ना तर गाठ या सुधाकर गायकवाडशी आहे, लक्षात ठेव. त्यावर लगेचच आता स्वतःच्याच गालावर हात ठेवत विक्रांत स्वतःशी बोलत असतो, च्या मायला, हा तर खूपच डेंजर निघाला, हा सत्यजितचा बाप आहे, कमाल आहे यार, मी कधी विचारसुद्धा केला नाही. आणि अशातच आता सुधाकरने विक्रांतला धमकावत तिथून तो घरी आलेले असतात. इकडे पंकज निरूपाच्या पायाजवळ बसून म्हणत असतो, मम्मा काय करू मी, माझं स्वप्न काय स्वप्नच राहणार का? मी ठरवलं होतं छान कॅनडाला जाईन, तिकडे सगळा जॉब सेटल झाला की तुलासुद्धा कॅनडाला घेऊन जाईन, मग तू राणीसारखी राहशील. त्यावर निरूपा आता थेट कॅनडाला जाऊन स्वप्न पाहत असते असं तिला चित्र दिसत असतं. अशातच आता पंकज निरूपाकडे पाहत असतो आणि पंकज स्वतःशी बोलत असतो, मम्माच काहीतरी करू शकते, मम्मा काय करशील तू, मम्मा काहीतरी कर ना चौदा लाख रुपयांसाठी. त्यावेळेला निरूपा भानावर येते आणि म्हणत असते, गप्प बस, नको ते स्वप्न मला दाखवू नकोस. कॅनडा काय, इथे कर्जतला जायला सुद्धा माझ्याकडे ट्रेनसाठी पैसे नाही आहेत. त्यावेळेला पंकज म्हणत असतो, इथे मध्येच कुठे कर्जत काढलंस तू, अगं कर्जतला जायला तू अशी फ्रीमध्ये पण जाऊ शकतेस. त्यावेळेला पंकजला निरूपा म्हणत असते, गप्प बस, नको ती आयडिया मला देऊ नकोस, आणि आता तर मला ना तुझ्यावर विश्वासही राहिलेला नाहीये. वाटलं होतं एकेकाळी काहीतरी करशील तू, पण तू पण एकदम ठोंब्यासारखा निघालास. म्हणतात ना भोंदू भोंदू, अगदी तसा आहेस तू पंकज. शाळेतली मुलं असतात ना ढ, त्या ढ मुलांमध्ये तू पहिला क्रमांक पटकावशील. हे सगळं वाक्य ऐकल्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा तू माझा ना ढळढळीत अपमान करतेस हा. त्यावेळेला निरूपा म्हणत असते, तरी पण तुला काय फरक पडणार नाहीये, तू ना निर्लज्ज आहेस, निर्लज्ज. काय म्हणतात ते, निर्लज्जम सदासुखी, अगदी तसं आहे तुझं. त्यावेळेला पंकजला थेट देविका म्हणत असते, बघितलंस पंकज, तुझी ना या घरात काय किंमत आहे. आणि अशातच आता पंकज रडण्याचं नाटक करत असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.